ठाण्यातील प्रचंड वाहतूक कोंडी, जड अवजड वाहनांची बेकायदेशीर वाहतूक आणि प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतली आहे. येत्या वीस सप्टेंबर रोजी मनसेकडून ठाणे महापालिकेसमोर ट्रॅफिक मार्च अर्थात मोर्चा काढण्यात येणार असून हा मोर्चा मनसे नेते अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे. सोमवारी झालेल्या प्रशासनाच्या बैठकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोडबंदर रस्त्यावर रात्री बारा वाजल्यानंतर जड वाहनं सोडण्याचे आदेश सर्व यंत्रणांना दिलेत. याच पार्श्वभूमीवर मनसेनं प्रशासनाला थेट इशारा दिलाय. जर हे ट्रक बाराच्या आत रस्त्यावर दिसले तर मनसे कार्यकर्ते ते फोडून टाकतील असा इशारा देण्यात आलाय. अविनाश जाधव यांनी पत्रकार परिषदेत घेतली आणि त्यात ते म्हणाले की उपमुख्यमंत्र्यांचा आदेश पाळणार नसाल तर कोणाचा आदेश पाळणार? सरकार प्रशासन चालवतेय की राजकीय नेते चालवतायत? या अशा प्रकारचे आदेश परिवहन मंत्र्यांनी दिले होते. दुसऱ्या दिवशी देखील अवजड वाहनं चालूच आहेत. उपमुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्यानंतर सुद्धा तेच सुरू आहे. आज कारवाई करा, मी फोटो देतो. आदेश पाळले जात नाहीत. एक दोन अधिकारी निलंबित झाले पाहिजेत असंही ते म्हणालेत. अविनाश जाधव पुढे म्हणाले की आम्ही ट्रॅफिक मार्च काढत आहोत. ठाण्याच्या ट्रॅफिकवर लक्ष केंद्रित करण्यासाठी मोर्चा काढत आमच्या मोर्चानं लगेच क्रांती होणार नाही. हा सर्वसामान्यांचा आक्रोश आहे. मला राज ठाकरे यांनी बोलायला आवाज दिलाय. त्यांचा आवाज म्हणून ठाणेकरांसमोर जाणार आहे. आज ना उद्या ठाणेकरांना वाहतूक कोंडीतून मी बाहेर काढणारच असं देखील ते म्हणाले. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर अंकुश ठेवण्यासाठी ठाणे वाहतूक पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या मदतीनं करडी नजर ठेवण्यास सुरुवात केली आहे. याबाबत विचारलं असता जाधव म्हणाले की सीसीटीव्हीद्वारे लक्ष नाही तर सीसीटीव्हीद्वारे वसुली केली जाणार आहे. ते काम वसुलीचं आहे. शिस्त लावायला या गोष्टी झाल्याच पाहिजेत. पण जे अवजड वाहन येतात, एकावर एक चार लेन उभ्या राहतात, त्यांच्यावर का कारवाई होत नाही? तिथे का नियमांचं पालन होत नाही? सरकार नियमांचे पालन का करत नाही? नियम फक्त आम्हीच पाळायचे, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.